हे बघा, आत्ता आपण आपल्या पक्ष्यांना प्राण्यांना या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे. मित्रांनो, आजकालच्या या जमान्यामध्ये आपला मुलगा आपल्या बापाने जर आवाज दिला मुलाला तर पहिल्या आवाजामध्ये मुला मुलगा कधीच येत नाही. पण आज आपण या ठिकाणी आपल्या पक्ष्यांना फक्त एकदा बोलावला तर लगेच इथं पाणी प्यायला आपलं पक्षी हजर होतात. हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्क्रिप्ट न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण बघा आपल्या पक्ष्यांना शिट्टी मारून या ठिकाणी पाणी प्यायला बोलून घेणार आहेत. मित्रांनो, आपण आपल्या पक्ष्यांना प्राण्यांना पाणी घातलंय आणि या ठिकाणी या काट्या कुट्यामध्ये घुसलो आपण. या काट्या कुट्यामध्ये यायचं कारण एकच आहे, तुम्ही पाहू शकता आमच्या या डोंगर रानामध्ये काळी मैना पिकायला सुरुवात झाली. ही डोंगरची काळी मैना म्हणजे आम्ही तिला करवंद म्हणतोय. हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा पूर्णपणे हा करवंद पिकायचा भर झालेला आहे. हे बघा, असे घडचं घड लागलं तर ही आमच्या या डोंगरावरती मोठ्या प्रमाणामध्ये ही करवंद लागायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, आपण ही करवंद नेऊन आपल्या पक्ष्यांना पाण्या ठिकाणी ठेवणार आहे. तर पाहू मित्रांनो, आपली ही करवंद आपले पक्षी खातात का? तर मस्त अशी काळे काळे पूर्ण भरून गेलेले बघा. तर हीच करवंद आपण खुणून आपल्या पक्ष्यांना घेऊन जाणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ही करवंद आहेत. आपल्या पाण्या ठिकाणी आपण ठेवूया. अशा प्रकारे आपली करवंद आहेत नाही, आपल्या पक्ष्यांनी खालीच पाहिजेत.
बघा अशा पद्धतीने ही मस्त अशी मस्त काळी काळी पिकलेली हीच करवंद सगळी. तर चला मित्रांनो, हे बघा हवा पण जास्त सुटलेली आहे आणि आता आपण आपल्या पक्ष्यांना बोलून घेऊ इथं पाणी प्यायला आणि ही करवंदा खायला तर. बघा मित्रांनो, शिट्टी मारता मारता आपले पक्षी लहान झालेत. ही आपली सवय लागलेली आहे, तिच्यामुळे शिट्टी मारली तर लगेच आपलं पक्षी यायला लागले. बघा आली बुलबुल आली.